नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा रिव्ह्यू ऐकायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप छान आणि रंजक झालेला आहे, कारण आता इथे प्रतिमाची वाचा परत आलेली असते आणि जो ॲक्सिडेंट इथं रिक्रिएट केलेला असतो तो ॲक्सिडेंट रिक्रिएट केल्याच्या नंतरच इथं प्रतिमा तन्वी अशी हाक मारलेली असते. आता खरं सांगायचं म्हणजे की प्रतिमाला फक्त आणि फक्त इथे तन्वीच आठवलेली असते, रविराज बाकी इतर कोणीही आठवलेलं नसतं. पण आता इथे जेव्हा ही वाऱ्यासारखी न्यूज महिपत आणि साक्षीपर्यंत जाऊन पोहोचते तेव्हा मात्र जो महिपत आहे आणि नागराज साक्षी हे प्रियाला लगेचच बोलून घेतात आणि ते म्हणत असतात की तुला त्या घरामध्ये कशासाठी ठेवला होतं आणि जोपर्यंत ॲक्सिडेंट रिक्रिएट करत नाही तोपर्यंत किंवा त्याच्या अगोदर तू काय करत होतीस. तेव्हा आता इथे महिपतला प्रचंड राग येतो आणि महिपतला आलेला राग पाहून जी प्रिया आहे तिला खूप जास्त धक्का बसलेला असतो, तिच्या हातपायाचे थरकाप सुटलेला असतो, कारण महिपतने तिचा डिरेक्टली गळाच दाबलेला असतो. तो म्हणत असतो की आम्ही तुला उगाच पैसे पुरवत आहोत का, की जर तू आमचं कामच व्यवस्थित करत नसलीस तर तुला आम्ही पैसे का पुरवत आहोत, असा सुद्धा इथे महिपत शिकरेंचा अगदीच प्रियावरती आरोप असतो. पण प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा हे आरोप होत असतात तेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुनला आत्तापर्यंत तरी प्रियावर संशयच असतो. त्याचं असं म्हणणं असतं की जी प्रिया आहे ती तन्वी नाहीच आहे, ती प्रियाच आहे. आणि तेव्हा तो सायलीला ह्या बऱ्याचदा गोष्टीसुद्धा बोलून दाखवत असतो. तेव्हा सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या फक्त आणि फक्त त्यांच्या भूतकाळामध्ये त्यांच्या छोट्या तन्वीलाच आठवतात, पण तन्वी म्हणजेच प्रिया त्यांच्यासोबत अशा पद्धतीने वागत आहे, अशा पद्धतीने ह्या गोष्टी करत आहे. तेव्हा आता ह्या दोघींचं नातं कसं फुलेल कसं बहरेल हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवीन मालिकांचे जर अपडेट्स तुम्हाला डेली पाहायचे असतील, ऐकायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.